लागणार होती. वय किती आहे?
बावीस वर्ष.
किती लागणार होती हाईट?
एकशे पासष्ट वर.
नक्की
हो मॅम.
बघा, स्ट्रेचिंग किती गेले, हात चेक करू. योगा, डाएट, वर्कआउट कंपल्सरी करत होता. तुम तुमची किती होती?
एकशे पंचावन्न.
काय सांगताय? गॅप पडली की हाईट वाढते, तुमचं खूप नुकसान असते. मी आता सांगतो, एकशे छप्पन्न, एक सेंटीमीटर. कुठून आलाय? दीड सेंटीमीटर हाईट येण्याचं कारण काय? दोन टाइम वर्कआउट, दोन टाइम वर्कआउट, एक टाइम म्हटलीस तू. हा, स्ट्रेचिंग वगैरे सगळं. चला, तुमचा एक असेल तर तुमचा का रिझल्ट येतोय सांगतो. सपाटे मारल्या, सपाटे मारल्या, सपाटे मारल्यात, मारल्यात तुम्ही मारल्या सपाटे. चेस्ट आहे की नाही तुमची, असं वरती येऊन चालत नाही जेंट्सला. सपाटे मारले, सपाटे मारले सर, सांगितलेलं सपाटे मारू नका, मी हजार करू नका. अशी ज्यावेळेला मेंटेन परफेक्ट बॉडी ठेवताय त्यावेळेला रिझल्ट येतोय.